नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 2 जून 2025 रोजी आजचे आपण कांदा बाजारभाव व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा, कारण की नवीन व्हिडिओ आपल्याला अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी अवकालेली 52 क्विंटल, जास्तीत दर 1510 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1100 रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती जुन्नर आळे फाटा या ठिकाणी अवकालेली 11,696 क्विंटल, जास्तीत दर 1710 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1350 रुपये क्विंटल जात आहे चिंचवडचा कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती पुणे पिंपरी या ठिकाणी अवकालेली 16 क्विंटल, जास्तीत दर 1500 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती पुणे मोशी या ठिकाणी अवकालेली 1045 क्विंटल, जास्तीत दर 1600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1000 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती पारनेर या ठिकाणी अवकालेली 12,791 क्विंटल, जास्तीत दर 1700 रुपये क्विंटल जात.